देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील. संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
बाबासाहेब नातू. मध्य भारतामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि अन्य हिंदू संघटनांसाठी आधारभूमी निर्माण करणाऱ्यामध्ये श्री अनंत शंकर अर्थात बाबासाहेब नातू यांचं विशेष स्थान आहे. त्यांचा जन्म 9 मार्च 1923 या दिवशी धार जिल्ह्यातील सरदारपूर नगर येथे झाला. त्यांचे वडील तिथे तहसीलदार होते. प्राथमिक शिक्षण उज्जैन येथे पूर्ण करून पुढे ग्वाल्हेर येथून त्यांनी पदवीपर्यंतचं शिक्षण 1943 साली पूर्ण केलं. निरनिराळ्या ठिकाणी छोट्या मोठ्या नोकऱ्या करत असताना 1946मध्ये त्यांना लिप्टन चहा कंपनीत नोकरी लागली. या नोकरीसाठी त्यांना भोपाळमध्ये यावं लागलं. तिथे भोपाळच्या मुसलमान नवाबाकडून होणारे हिंदूवरील अत्याचार त्यांनी जवळून पाहिले. त्यामुळे त्यांच्या मनात प्रचंड वेदना निर्माण झाली आणि याचं उत्तर केवळ संघकार्यामध्येच आहे असंही त्यांच्या लक्षात आलं. 1936मध्ये आपल्या वडील बंधूबरोबर संघाच्या शाखेत जाण्यातून त्यांचा संघाशी परिचय झाला होता. 1942मध्ये त्यांनी खांडव्यातून प्रथम वर्ष केलं. नंतर हरदा येथून द्वितीय वर्ष केलं. याच वर्गात त्यांनी प्रचारक बनण्याचा निर्णय केला आणि नोकरीचा राजीनामा दिला. प्रचारक म्हणून त्यांना सर्वप्रथम भोपाळ येथे पाठवण्यात आलं. भोपाळनंतर उज्जैन, इंदोर, रतलाम या ठिकाणी आपलं केंद्र बनवून त्यांनी त्या त्या ठिकाणच्या संघकार्याला गती दिली.
श्री कुशाभाऊ ठाकरे, हरिभाऊ वाकणकर, मिश्रीलाल तिवारी, दत्ताजी कस्तुरे, राजाभाऊ महांकाळ असे सारे जिवलग मित्र त्यांचे संघकार्यातील सोबती होते. या सर्वांनी मिळून गावोगावी संघाची शाखा पोहोचवली. 1948मध्ये संघावर बंदी आल्यानंतर जे प्रचारक घरी जाऊ इच्छित होते त्यांना जाण्याची परवानगी देण्यात आली होती. परंतु दृढनिश्चयी बाबासाहेब यांनी अजिबात मागे वळून बघितलं नाही. परंतु त्या काळात शाखा तर बंद होत्या आणि सगळीकडे एक प्रकारचं भीतीचं वातावरण होतं. म्हणून बाबासाहेबांनी देवास जिल्ह्यातील सोनकच्छ येथे एक हॉटेल सुरू केलं. त्यातून काही अर्थप्राप्ती होऊ लागली आणि लोकांना भेटण्याचं एक ठिकाण पण तयार झालं. संघावरील बंदी उठताच हॉटेल बंद करून ते पुन्हा प्रचारक झाले. जिल्हा प्रचारक, विभाग प्रचारक अशा जबाबदाऱ्या पार पाडत 1977मध्ये ते मध्य भारत प्रांताचे प्रांत प्रचारक झाले. 1983मध्ये सहक्षेत्र प्रचारक आणि 1986 ते 92 पर्यंत क्षेत्र प्रचारक म्हणून कार्यरत राहिले. पुढे आरोग्याच्या तक्रारी वाढल्यामुळे प्रवास करणं कठीण होऊ लागलं. तेव्हा तत्कालीन सरकार्यवाह श्री शेषाद्रीजी यांना विनंती करून त्यांनी स्वतःला दायित्वमुक्त करून घेतलं. यानंतर सुद्धा निरनिराळ्या कार्यक्रमांना आणि कार्यकर्त्यांच्या कौटुंबिक एकत्रीकरणांना ते जात असत. माणसांची मनं पारखण्यात ते पटाईत होते. शाखेबरोबरच कार्यकर्त्यांच्या घरी जाणं, शांतपणे त्यांचं मनोगत ऐकणं हा त्यांच्या प्रवासाचा सर्वात महत्त्वाचा भाग असे. एखादा कार्यकर्ता अथवा नव्या व्यक्तीची भेट होताच अगदी थोड्याच गप्पामधून ते समोरील व्यक्तीच्या मनातील गोष्ट नेमकी ओळखत असत. म्हणून बरेच जण विनोदाने त्यांच्या डोळ्यांना एक्सरे मशीनची उपमा देत असत. नवनवीन व्यक्तींना जोडणं आणि त्यांची क्षमता व योग्यता पाहून त्यांना यथोचित काम देणं यातूनच संघाची शेकडो विविध कार्य आणि हजारो प्रकल्प उभे राहिले. बाबासाहेब यांची पारख चांगली असल्याने त्यांनी ज्यांच्यावर जे काम सोपवलं त्यामध्ये ते पूर्ण यशस्वी होत गेले. त्यांच्या संपर्काचा परीघ खूपच मोठा होता. शेकडो कार्यकर्त्यांचे आणि त्यांच्या मुलामुलींचे विवाह जमवण्यामध्ये त्यांनी सर्वोत्तम मध्यस्थाचं काम केलं. केवळ आपला कार्यकर्ताच नाही, तर त्याच्या नातेवाईकांशी सुद्धा ते संबंध ठेवत असत आणि पुढे योग्य वेळ पाहून त्यांनाही कामात सहभागी करून घेत असत. वृद्धावस्था आल्यानंतर सुद्धा ते चालू घडामोडीसंबंधी सतत जागरूक राहत असत आणि भेटायला येणाऱ्यांना सुयोग्य मार्गदर्शन सुद्धा करत असत. त्यामुळे सर्व वयोगटातील लोकांना त्यांच्याशी संवाद करायला आवडत असे. प्रदीर्घकालच्या आजारानंतर 15 डिसेंबर 2008 या दिवशी त्यांचा आत्मा अनंताच्या यात्रेला निघून गेला. बाबासाहेब केवळ माणसाची पारख करण्यात निष्णात होते असं नाही, तर संपर्कात येणाऱ्या प्रत्येकाची योग्यता, क्षमता पाहून त्या व्यक्तीला संघाच्या म्हणजेच सामाजिक कार्यात जोडण्यातही ते निष्णात होते. त्यांच्यातील हा गुण नक्कीच अनुकरणीय असा आहे.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.